नमस्कार मंडळी, आज आपली श्रावण स्पेशल मस्त अशी रेसिपी आहे चण्याची उसळ. अगदी कमी साहित्यात आणि कमी मसाल्यात खूप छान अशी मस्त रबरबीत भाजी करायची आहे. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण आजच्या श्रावण रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीसाठी इथे आपण एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई घेतली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी खोबरं, म्हणजे थोडंसं खोबरं घालायचं आहे, किंचित 2 TBSP असेल इतकं. त्यात 1 चमचा तेल घालायचं आहे. मी म्हटले तसं आपण खूप कमी मसाल्यामध्ये हे चणाची उसळ तयार करायची आहे. अगदी छोटासा एक कांदा लांब कट करून घ्यायचा आहे, तो सुद्धा खोबऱ्यासोबत छानपैकी भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजला गेला की ह्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, त्यासुद्धा छानपैकी परतून घ्यायच्या आहे. सोबतच 1 इंच आलं घालून घ्यायचं आहे आणि 1 हिरवी मिरची घालायची आहे, जास्त नाही घालायची. हिरवी मिरचीने टेस्ट खूप छान अशी वेगळी येते. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण हे काढून घ्यायचं आहे. सोबतच आपण ग्रेव्ही जास्त घट्ट होण्यासाठी इथे शिजवलेले 1 चमचा चणे घालून घ्यायचे आहे आणि छान अशी मस्त ग्रेव्ही घट्ट होते. आता त्याच कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तेल गरम करायचं आहे आणि 1 चमचा जिरं, छान असं भरपूर कढीपत्ता घालायचा आहे. सोबतच एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो ग्रेव्हीमध्ये घालायचा नाही, त्याने भाजी खूप घट्ट होते. अशा रीतीने घाला, खूप छान टेस्टही येते आणि भाजीही जास्त घट्ट होत नाही. सोबतच आपण ह्यामध्ये पाव चमचा हिंग घालायची आहे आणि पुन्हा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो पूर्ण गर होईपर्यंत आपण तो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजल्यानंतर आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, म्हणजे लाल तिखट. तुम्ही जे कोणते खात असाल ते घाला, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. सोबतच 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडरने इतकी छान अशी टेस्ट येते. आणि 1 चमचा Chana masala घालायचा आहे. बस इतकेच इंग्रेडियंट्स घालायचे आहेत. खूप छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद मिनिटभर परतून झाल्यानंतर आपण जे तयार केलेले वाटण होते ते ह्यामध्ये घालायचे आहेत. वाटण आपण ऑलरेडी भाजलेलं आहे म्हणून जास्त काही ते भाजायचं नाही आहे. एखाद 2 मिनटं ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. तेल सुटल्यानंतर आपण इथे ऑलरेडी चणे शिजवून घेतलेले आहेत. हे देसी चणे आहेत. छान असे शिजवून घेतल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण जे चणे शिजवलेलं पाणी होतं तेच ह्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आणि झाकण ठेवून मंद आचेवर 6 ते 7 मिनटं असंच शिजू द्यायचं आहे. मंद आचेवर ठेवायचं आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवू नका. तुम्ही बघू शकता 6 ते 7 मिनटानंतर मंडळी छान असं मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. वरून छान अशी भरभरून कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त सुकी हवी असेल तर तुम्ही हे पूर्ण पाणी आटेपर्यंत त्याला गॅसवर राहू द्या. तर मंडळी तयार आहे आपलं मस्त अशी चमचमीत चण्याची उसळ किंवा Chana masala. मराठीमध्ये ह्याला चण्याची उसळच म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे मला कमेंट करून नक्कीच कळवा.
तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, आपल्या चॅनलवर श्रावण स्पेशल खूप छान मस्त मस्त रेसिपीज आहेत, तुम्ही एकदा जाऊन नक्कीच बघा, तुम्हाला खूप आवडतील.